नगराध्यक्ष पदासाठी जयवंत जाधव यांचा उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शनातून दाखल. भरतभाऊ गावित, अभिजित मोरे यांच्या नेतृत्वात भव्य मिरवणूक. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दादा पवार गट यातर्फे नगराध्यक्ष पदासाठी जयवंत जाधव यांचा उमेदवारी अर्ज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात दाखल करण्यात आला. महात्मा गांधी पुतळ्यापासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मिरवणुकीनं प्रचंड प्रमाणात लक्ष वेधून घेतलं होतं. यावेळी मान्यवरांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन करत मिरवणूक काढण्यात आली होती. शहरातून निघालेल्या मिरवणुकीनं निवडणूक वातावरणात विशेष रंग भरलेले दिसले. संपूर्ण वातावरण राष्ट्रवादीमय झालं होतं. या भव्य रॅलीचं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरतभाऊ गावित यांनी तसेच नंदुरबार जिल्हाध्यक्ष अभिजित दादा मोरे यांनी केलं होतं. दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. ढोलताशांच्या प्रचंड गजरात, घोषणांनी दुमदुमलेल्या वातावरणात हजारो कार्यकर्त्यांनी नगराध्यक्ष उमेदवार जयवंत जाधव यांना साथ दिली. उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सौ संगीताताई गावित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या प्रतिभाताई शिंदे, प्राध्यापक जयश्रीताई गावित, उद्योजक धनंजय गावित, शहराध्यक्ष मनोहर नगराळे तसेच पक्षाचे नगराध्यक्षासह तेवीस उमेदवार, अनेक वरिष्ठ पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीदरम्यान कार्यकर्ते नाचत, झेंडे फडकवत आणि जयघोष करत पुढे सरकले. संपूर्ण शहरात या रॅलीनं प्रचंड उत्साह निर्माण केला. नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांच्या नेतृत्वातील ही ताकद दाखवणारी एकजूट पाहून नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट मजबूतपणे उभा असल्याचं स्पष्ट झालं. या शक्ती प्रदर्शनामुळे नवापूरमध्ये निवडणुकीची चुरस अधिक वाढली आहे. जयवंत जाधव यांच्या उमेदवारीवर जनतेत आणि कार्यकर्त्यांमध्ये विश्वासाचं वातावरण दिसून येत आहे. एकंदरीत नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरतभाऊ गावित, नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव सर, जिल्हाध्यक्ष अभिजित दादा मोरे, प्रवक्त्या प्रतिभाताई शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नरेंद्रभाऊ नगराळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आज नवापूर शहरात दाखवून विरोधकांना दमदार इशारा दिला, असं म्हणणं वावगं ठरणार नाही. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.